नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज झालेला म्हणजे shift 2ची क्वेश्चन बघणार आहोत आपण. shift 2ला आलेले क्वेश्चन बघा विद्यार्थी मित्रांनो. इंग्लिशमध्ये बघा किती आलेले. Fill in the blank, question tag, vocabulary, passive voice, direct, indirect. म्हणजे क्वेश्चन हे इझी टू मॉडरेट होते. मराठी व्याकरणला बघा, स्वतःशी मराठी व्याकरणामध्ये स्वतःशीच केलेले भाषण, स्वतःशीच केलेले भाषण काय असते? स्वगत. प्रयोगवरती एक आलेला, समानार्थी शब्दावरती आलेला, केवल वाक्य, केवल वाक्याचं बघा shift 1ला सुद्धा आलेला होता. shift 1ला सुद्धा केवल वाक्याचा आलेला होता. शुद्ध शब्द बघा, शुद्ध शब्द, वाक्य रूपांतर, शुद्ध शब्द, शुद्ध वाक्य आणि शुद्ध शब्द दोन्हीवरती क्वेश्चन आलेला विद्यार्थी मित्रांनो. इथं बघा GS वरती बघा, GS वरती प्लासीची लढाई म्हणजे प्लासीच्या लढाईवरती एक क्वेश्चन आलेला, प्लासीची लढाईवरती एक क्वेश्चन होता. गंगा नदी कोठे वेगळी झालेली आहे याच्यावरती एक क्वेश्चन होता. भारत सरकारने किती घरांना मोफत गॅस देण्याचे कबूल केलेले आहे याच्यावरती एक क्वेश्चन होता. खान अब्दुल गफार खान हा क्वेश्चन shift 1ला आलेला होता यांच्यावरती, आणि shift 2ला सुद्धा यांच्यावरती सरहद्द गांधीवरती क्वेश्चन आलेला, shift 2ला आलेला. आणि त्याच्यानंतर आशियाई क्रीडा 2023 याच्यावरती एक क्वेश्चन होता. विधेयक याच्यावरती एक क्वेश्चन होता. भगवद्गीता ही कशाला अनुसरून आहे याच्यावरती. भारतात डिजिटल गार्डन कोठे आहे हे बघा, हा एक क्वेश्चन आला होता. कुठे आहे? तिरुअनंतपुरम, केरळ येथे आहे. बजेटवरती सुद्धा एक आलेला विद्यार्थी मित्रांनो. गॅस योजना किती लोकांना मिळाली आहे पर्सेंटेज विचारलेले होते. काय विचारलेले होते? पर्सेंटेज. विधानसभेचे अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष याच्यावरती आलेला कोण आहेत? विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर. इथं विद्युत केंद्र, विद्युत केंद्रावरती एक क्वेश्चन आलेला. पहिले विद्युत केंद्र कुठे आहे? तारापूर येथे. कुठे आहे? तारापूर. आणि TCS वरती सुद्धा आलेला विद्यार्थी मित्रांनो. shift 2ला स्थापना कधी झाली? 1968. TCSची स्थापना कधी झाली आलेला क्वेश्चन, कधी झालेली? 1968ला स्थापना झालेली. आता कम्प्युटरवरती बघा विद्यार्थी मित्रांनो, कम्प्युटरवरती XPचे पूर्ण रूप काय, XPचे पूर्ण रूप काय याच्यावरती क्वेश्चन आलेला. PPTमधून बाहेर पडण्यासाठी शॉर्टकट की याच्यावरती एक क्वेश्चन आलेला. सेंटर अलाइनमेंटसाठी शॉर्टकट की याच्यावर एक क्वेश्चन आलेला. म्हणजे शॉर्टकट कीवरती shift 2ला शॉर्टकट कीवरती कम्प्युटरवर आलेले क्वेश्चन. शॉर्टकट की म्हणजे शॉर्टकट की नेक्स्ट आता shift एक्झाम होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही शॉर्टकट कम्प्युटर बेसवरचे जे शॉर्टकट की आहेत ते तुम्ही पाठ करून ठेवा. शॉर्टकट की आणि वर्डमधील डावीकडून चौथी टॅब, वर्डमधून डावीकडील चौथी टॅब. पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी कोणते टॅब वापरतात? बघा, पिक्चर इन्सर्ट करण्यासाठी कोणते टॅब वापरतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची क्वेश्चन ही आलेली होती. म्हणजे इथं जास्त क्वेश्चन ही शॉर्टकट कीवर आलेली आहेत कम्प्युटरवरती. इथं बघा, इथं 16. तर बघा, मराठीवरती 8 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिशवरती 8, GSवरती 16 क्वेश्चन विचारलेले होते विद्यार्थी मित्रांनो. आता आपण याची डिटेल क्वेश्चन, आपण डिटेलमध्ये क्वेश्चनचा ॲनालिसिस बघणार आहोत, क्वेश्चन वाईज आपण ॲन्सर सांगणार आहोत. तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून जे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येणार आहे. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं बघा, म्हणजे जे shift 1ला आलेले, जे shift 1ला टॉपिक होते, जे shift 1ला टॉपिक होते त्याच टॉपिकवर shift 2ला क्वेश्चन आलेले. फक्त क्वेश्चन काय होते, थोडे वेगळ्या प्रकारचे होते. त्याच टॉपिक बघा आता, फिल इन the blanks हे shift 1ला सुद्धा आलेलं होतं, क्वेश्चन टॅग हे सुद्धा shift 1ला आलेलं, व्होकॅबलरी सुद्धा shift 1ला आलेलं, पॅसिव्ह व्हॉइस सुद्धा shift 1ला, ॲक्टिव्ह पॅसिव्ह म्हणजे टॉपिक तोच, फक्त प्रश्न वेगवेगळे. डायरेक्ट इनडायरेक्टवरती सुद्धा shift 1ला आलेले. इथं पण सुद्धा प्रयोगवरती विचारला होता, प्रयोगवरती समापनवरती विचारलेला होता. इथं समानार्थी शब्द सुद्धा आपल्याला अभ्यस्त याच्यावरती आलेला समानार्थी शब्द. इथं बघा, केवल वाक्यवरती सुद्धा बघा shift 1ला केवल वाक्य shift 1ला सुद्धा विचारलं होतं, आता shift 2ला सुद्धा विचारलेलं आहे. GSमध्ये सुद्धा गंगा नदी बघा, गंगा नदी कोठे वेगळी झालेली आहे याच्यावरती सुद्धा आपल्याला ऋग्वेदाचा प्रश्न आलेला. ऋग्वेदात काय विचारलं होतं, गंगा यमुना किती वेळा उल्लेख केलेला आहे, गंगा आणि यमुनेचा किती वेळेस उल्लेख केलेला आहे. तर आणि इथं काय विचारलं आहे shift 2ला गंगा नदी कोठे वेगळी झाली. आणि खान अब्दुल गफार खान यांच्यावरती सुद्धा shift 1ला क्वेश्चन आलेला. सरद गांधी म्हणजे त्यांचंच नाव आहे, त्यांच्यावरती shift 2ला सुद्धा क्वेश्चन आलेला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, टॉपिक तेच आहेत, फक्त प्रश्न हे थोडे त्याच टॉपिकवरती येतात आहे. टॉपिक जे क्वेश्चन बघा, आता shift 1ला टॉपिक जे होते ते shift 2ला टॉपिकवरती क्वेश्चन आलेले आहेत, म्हणून हे टॉपिक तुम्ही व्यवस्थित करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आणि आपण टॉपिक वाईज आपण पण सुद्धा एक प्रश्नसंच बनवणार आहोत. तर अशा प्रकारचे क्वेश्चन आलेले होते विद्यार्थी मित्रांनो, म्हणून चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकन दाबून ठेवा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे.